लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. किसन नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कुंडलमध्ये काल दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मासिक मीटिंग घेण्यात आली. त्यावेळी व्हाईस चेअरमनपदी आशा उद्योग समूहचे अध्यक्ष व Prakash medical college and hospital ईश्वरपूरचे संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट पलूस तालुका अध्यक्ष सारंग शंकर माने यांची निवड झाल्याबद्दल संस्थेचे संस्थापक चेअरमन अनिल भाऊ लाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वीकृत संचालकपदी देवानंद पांडुरंग खारगे यांची निवड करण्यात आली. त्यांचा सत्कार संस्थेचे संचालक संभाजी रामचंद्र पवार यांच्या हस्ते करण्यात आला व प्रकाश जगन्नाथ लाड यांची स्वीकृत संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार संस्थेचे संचालक नारायण श्रीकृष्ण अभ्यंकर यांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख उपस्थिती संस्थेचे संस्थापक चेअरमन अनिल भाऊ लाड, व्हाईस चेअरमन महारुद्र काशीनाथ जंगम व संचालक मंडळ जितेंद्र बाबुराव जाधव, विनोद हिंदुराव लाड, किरण शिवाजी लाड, सारंग शंकर माने, बाजीराव मारुती पवार, प्रकाश जगन्नाथ लाड, प्रकाश विठ्ठल पुजारी, देवानंद पांडुरंग खारगे, प्रकाश विष्णू आवटे, संभाजी रामचंद्र पवार, नारायण श्रीकृष्ण अभ्यंकर व संस्थेचे मॅनेजर बाबर साहेब व कर्मचारी वर्ग यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्काराचा कार्यक्रम संपन्न झाला. Bureau report, seven star news.